देवळी शहरात पोलिसांचा रुठ मार्च. पोलिसांचा रूट मार्चने गुन्हेगारांचे धाबे दणाणले. गणेश उत्सव तसेच ईद ए मिलादुन्नबी यांच्या पार्श्वभूमीवर देवळी शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनतर्फे शहराच्या विविध मुख्य मार्गाने रूट मार्च काढण्यात आला. यावेळी ईद ए मिलादुन्नबी सोळा तारखेला व गणेश विसर्जन सोहळा सतरा तारखेला होत असल्याने शहरामध्ये दोन्ही कार्यक्रम शांततेत पार पडावे उद्देशाने देवळी पोलिसांच्या वतीने शांतता व सुव्यवस्था राखावी याकरिता आज सकाळी बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता पोलीस स्टेशनमधून रूट मार्चला सुरुवात करत शहराच्या मुख्य मार्गाने फिरून रूट मार्चचा पोलीस स्टेशन समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये देवळीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार महेश चव्हाण यांच्या नेतृत्वात कर्तृत्वान सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विन गजभिये यांच्यासह समस्त जमादार, शिपाई, होमगार्ड व दंगल नियंत्रक पथक यांचा समावेश होता. देवळी येथील विविध मार्गाने रूट मार्च काढण्यात आल्याचे दिसताच गुन्हेगारांचे चांगलेच धाबे दणाणले असल्याचा दबक्या आवाजात चर्चेला उधाण आले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.